श्री विठलादेवी स्पोर्ट क्लब केळंबे लांजाच्या वतीने राज्यस्तरीय नांगरणी स्पर्धा उत्साहात पार पडल्या. स्पर्धेत गावठी गटात पाटगाव येथील जय सांबा प्रसन्न बैल जोडीने प्रथम क्रमांक आणि घाटी गटामध्ये वेरवलीच्या बाबा गांधी यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक पटकावलाय. स्पर्धेत एकूण 104 बैल जोडीने सहभाग घेतला होता. नांगरणी स्पर्धा केळंबे येथे 10 ऑगस्ट रोजी पार पडल्या. या कार्यक्रमाला गावचे गावकर, माजी सरपंच संपत खानविलकर, मेकॅनिकल फेडरेशन कोकण विभागाचे अध्यक्ष माजी सरपंच मिलिंद पवार, पत्रकार सिराज नेवरेकर, उपसरपंच सचिन विभुते, गावचे पोलीस पाटील रोहित कांबळे, उद्योजक रामदास खानविलकर, गावच्या तंटामुक्त समितीचे सचिव भिकाजी कांबळे. दोन्ही गटातून प्रथम 15 क्रमांक काढण्यात आले. स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी विठलादेवी स्पोर्ट्स क्लब केळंबे अध्यक्ष संपत खानविलकर, मिलिंद पवार, रामदास खानविलकर, योगेश झोरे, मनोज पवार, सचिन इंगळे, प्रमोद झोरे, अनिकेत धनावडे, सचिन विभूते, निखिल झोरे, नरेश घाक, पारस केळंबेकर, रुपेश शेलार, रमाकांत धनावडे, प्रकाश गुरव, सौरभ चव्हाण, संतोष वाजे, विलास शेलार, आयुष वालवलकर, श्रवण वालवलकर, उमेश लांजेकर, सूरज विभूते आदींनी विशेष मेहनत घेतली. Bureau report, Konkan live, Lanja.
परवा केळवलीच्या मैदानात पहिला नंबर केला होता. हीच ती नामांकित जोडी आणि हाच तो ड्रायव्हर.